बातमी आहे आम आदमी पार्टी Pimpri Chinchwad शहराने शहरातील टीडीआर घोटाळ्याप्रकरणी Pimpri Chinchwad शहराच्या आमदार गप्प का या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याची. सध्या Pimpri Chinchwad शहरामध्ये टीडीआर घोटाळ्याचा प्रश्न चर्चेत आला आहे. यातच आता आम आदमी पार्टीने देखील उडी घेतली आहे. महानगरपालिकेची अनेक ठिकाणी अशाच पद्धतीने समावेशक आरक्षणाखालील म्हणजेच ऑटोमेशन रिझर्वेशन अंतर्गत बांधकाम सुरू आहे. सर्व प्रकरणात मोबदला देताना सव्वीस हजार सहाशे वीस रुपये प्रति चौरस मीटर दरनुसार देणे बंधनकारक असताना नियमांचा विपर्यास करून या आरक्षणाबाबत पासष्ट हजार एकसष्ट रुपये प्रति चौरस मीटर दर का काढण्यात आला असा सवाल आम आदमी पार्टीने विचारला आहे. तसेच या संपूर्ण टीडीआर घोटाळ्याप्रकरणी एसआयटीची स्थापना करून चौकशी करा अशी मागणी आम आदमी पार्टी Pimpri Chinchwad शहरातर्फे करण्यात आली आहे. शहरातील चारही आमदार विधिमंडळात टीडीआरच्या विषयावर गप्प का आहेत असा देखील सवाल विचारण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणात आम आदमी पार्टीने मुख्यमंत्र्यांकडे देखील विविध मागण्या केल्या आहेत. पाहुयात नेमक्या आम आदमी पार्टीच्या काय आहेत या टीडीआर घोटाळ्यासंबंधित मागण्या.
महत्त्वाचं आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की मागच्या एक वर्षापासून आपल्या Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे. अनेक तोडमोड करून राज्य ही सध्याचे जे सरकार आहे अनेक घडामोडी तोडफोड करून हे राज्य सरकार अस्तित्वात आलेले आहे. आजच्या या राज्य सरकारच्या अस्तित्वामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आयुक्त जे नेमलेले ते राज्य सरकारने नेमलेले. ह्या राज्य सरकारने नेमलेल्या आयुक्त आणि प्रशासकीय राजवटीमध्ये दीड हजार कोटीचा म्हणजे सध्याचं जे बाजार मूल्य आहे ह्या बाजार मूल्याच्या भावाने टी डी आर प्रकरणामध्ये दीड हजार कोटीचा घोटाळा होत असेल, त्याच्यामध्ये आपण एक लक्षात घेऊ शकता की आयुक्त असतील, बांधकाम विभाग असेल, नगर रचना विभाग असेल, स्थापत्य विभाग असेल, की ह्यांनी कशा प्रकारे जे धोरणात्मक जे धोरण ठेवलेले टी डी आर प्रकरणातले त्याची तोडमोड करून एक एक विकासकाला म्हणजे ते जो बिल्डर आहे त्या बिल्डरला इन्फ्लेट करून ही टी डी आर ते प्रकरण दिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही ही मागणी करतोय की ह्या सर्व प्रकरणामध्ये निष्पक्ष चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच्या त्या चौकशी करण्यासाठी जे काही सनदी अधिकाऱ्यांची एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम एक तयार करण्यात यावी. आणि मागच्या सोमवारी विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडला गेला होता विरोधी पक्षनेत्यांकडून, पण आता जवळपास सात दिवस झालेले त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं उत्तर मुख्यमंत्र्यांकडून आलेलं नाहीये, पालकमंत्र्यांकडून आलेलं नाहीये. म्हणून हे सर्व संशयाच्या भवाऱ्यामध्ये सर्वजण अडकतायत. आणि मागच्या सात दिवसांमध्ये इथल्या स्थानिक आमदारांनी Pimpri Chinchwad शहर संदर्भातील अनेक प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेले आहेत. मग ह्याच प्रकरणावरती आपण ह्या सर्व आमदारांनी का चुप्पी साधलेली, ते का शांत बसलेले आहेत, म्हणजे राजकीय दबाव इथल्या आयुक्तांवरती आहेत का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
काय तुम्ही गंभीर आरोप देखील केलेले आहेत आरो- आयुक्तांवरती,
तुमची पुढची कोणावरती? बरोबर बरोबर.
काय तुमची आत्ता आत्तापर्यंतची जे काय मागणी आहे, म्हणजे
याची बदलीची पण मागणी करताय.
हम्म हम्म हम्म
आयुक्त असेल, नगरविकास असेल किंवा जे कोणी बांधकामवाले परवानगीवाले, काय मागणी असेल तुमची शासनाकडे?
हम्म हम्म सी, आम्ही प्रथम महत्वाची मागणी ही करतोय की त्या सदर विकासकाला जो टी डी आर देण्यात आलेला आहे तो टी डी आर बाजार मूल्य म्हणजे जो इन्फ्लेट करून जो दिलेला आहे, वाढीव दराने जो दिलेला आहे तो रद्द करून जो रेडी रेकनर रेटप्रमाणे तो दर त्याप्रमाणे तो टी डी आर देणार, ही महत्वाची आमची भूमिका आहे. आणि जे कुठले टी डी आरचे प्रकरण आहेत, फक्त हेच प्रकरण नाही, जे कुठले टी डी आर महानगरपालिका आयुक्त मंजूर करतायत त्या सर्व टी डी आर हे बाजार रेडी रेकनरच्या रेटप्रमाणेच दिले पाहिजे. दुसरी महत्वाची मागणी, ह्या प्रकरणामध्ये विधान म्हणजे विधानसभेतील विरोधी पक्षनेत्यांनी विधानसभेत मांडलेली भूमिका आहे, त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलेही उत्तर आलेले नाहीये. म्हणून आयुक्तापासून सर्व अधिकाऱ्यांवरती एस आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी, ही आमची महत्वाची त्यात मागणी आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
हे हे बघा, आता तुम्ही जर या सगळ्या प्रकरणात आपण बघितलं, मुख्यमंत्री चुप आहेत, पालकमंत्री चुप आहेत, आयुक्त चुप आहेत, आयुक्त कोणाचं दुमतच नाही, कोणाचं ऐकत सुद्धा नाही आहेत, पत्रकार तुम्ही सुद्धा जाताय, तुम्हालाही कुठल्या प्रकारची ठोस उत्तर भेटत नाहीये. आमची दुसरी महत्वाची भूमिका आहे की आम्ही पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना, ज्यांनी दोन हजार चौदा साली आणि एकोणीस मध्ये सुद्धा ना खाऊंगा ना खाने दूंगा या धर्तीवरती निवडणुका जिंकलेल्या आहेत, मग अशा त्यांच्याच राज्यवटीमध्ये इथल्या दोन हजार सतरा पासून भाजपच्याच राजवटीमध्ये अशा प्रकारचा एवढा मोठा घोटाळा या पालिकेच्या इतिहासामध्ये घडतोय. म्हणून ह्याच्यानंतर आम्ही पंतप्रधान प्रधा मोदीजींना एक पत्र लिहिणार आहे की ह्याच्यावरती कुठल्या तरी प्रकारची कारवाई करण्यात यावी.
समजा मोदीने मोदीकडे तुम्ही पत्र दिलं आणि तिथून जर समजा तुम्हाला असं वाटलं नाही की काय झालं, त्यानंतरची काय भूमिका असेल?
हम्म त्यानंतर शंभर टक्के की कुठल्याही प्रकारचं आपल्या संविधान मार्गाने आम्ही जन आंदोलन या ठिकाणी करू, जनजागृती करू आणि हे प्रकरण कुठे ना कुठेतरी याचा नागरिकांना फायदा होईल अशा प्रकारे कुठेतरी निकाल लाव निकाल लावण्याचा आम्ही प्रयत्न करू.
जे आयुक्त आहेत ते कलेक्शन एजंट म्हणून काम करतायत, थेट आरोप केले तुम्ही त्यांच्यावर.
हम्म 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 बरोबर आहे, बरोबर.
येस,
ते तर तुम्ही मीच तुम्हाला एक उलट उत्तर विचारतो. मागच्या एक दीड वर्षामध्ये अनेक प्रकरणं बाहेर आलेली आहेत, अनेक प्रकरणं आहेत, सीसीटीव्ही कॅमेराचा असेल, केबलचा असेल.
स्थायी समिती अध्यक्ष
हा, आता मी तुम्हाला एक अजून एक जबाबदारी मागतो. इंद्रायणी नदीमध्ये आणि पवना नदीमध्ये एवढं प्रदूषण होतंय, हा एस टी पी प्लांट बंद आहेत, ते कुणाच्या अधिरेखेमध्ये चालू बंद ठेवण्यात आलेले आहेत, एवढं प्रदूषण होतं ना. विधानसभेमध्ये यामध्ये गदारोळ होतो या प्रश्नावरती. मग खरं त्या अनुषंगाने जर आपण बघितलं, मग कुठल्याही प्रकारची निविदा न काढता थेट आयुक्त अनेक प्रकारच्या योजनांना मंजुरी देत आहेत, मग आपण हे बोलणं चुकीचं आहे का? हे मला उलट तुम्हाला प्रश्न विचारतात.
काय वाटतं कोणाचे कलेक्शन एजंट असं वाटतं?
आता सत्तेत कोण आहे?
त्यांचे भारत भारतीय जनता पार्टी, भारतीय
त्यांचेच असेल, जे सत्तेत आहेत त्यांचे ना. आयुक्त प्रशासक हे कुणाला रिपोर्ट करतायत? मुख्य थेट मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट करताय. भारतीय जनता पार्टीच्या मदतीने आपल्या राज्यामध्ये सत्ता सरकार चालतंय. मग आपण विचार करू शकता.
याबाबत तुम्ही मुख्यमंत्री असेल किंवा अ, तुमचे आपचे अ, अरविंद केजरीवाल असेल यांच्याकडे काही अ, पुरावा केला किंवा त्यांच्याकडे काही
हम्म
काय पत्रव्यवहार वगैरे काय केलं जात?
माहिती
नाही, अजून तरी या संदर्भात पत्रव्यवहार केला नाही. गरज पडली तर आम्ही ते करू.
तुम्ही पुढं कोर्टात वगैरे जाणार आहे का?
एक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कोर्टात जाण्यापूर्वी ह्याच्यावरती सरकारकडून काहीतरी उत्तर येणं अपेक्षित आहे. कोर्टात जायचं म्हटलं तर पहिले सरकारची बाजू पण समजणं गरजेचं आहे. आम्हाला जी माहिती भेटलेली आहे की आता अजून सुद्धा आयुक्तांनी उडाउडीची उत्तरं लेखी स्वरूपात किंवा जे डिफरन्स जो म्हणतोय आपण रेडी रेकनरचा डिफरन्स आणि बा त्यांना जो टी डी आर ज्या आकड्याचा टी डी आर देण्यात आलेला आहे त्याच्यात खूप मोठं गफलत आहे. आयुक्त त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं आयुक्तांनी अजून उत्तर दिलेलं नाही. ते फक्त एवढंच म्हणतायत की हे सदर प्रकरण वाकड हिंजवडी परिसराच्या बाजूला आहे म्हणून त्याला कमर्शियल व्हॅल्यू जास्ती आहे. त्या कमर्शियल व्हॅल्यू जास्ती म्हणून पालिकेला भविष्यात काहीतरी फायदा होऊ शकतो, पण त्याच्यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचं धोरण आयुक्तांकडे नाहीये.
तर तुमचा असा आरोप आहे का आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आयुक्तांकडनं कलेक्शनचं काम चाललंय असं काय?
मी मी असं म्हणेल, भारतीय जनता पार्टी सतत निवडणुकीच्याच ह्याच्यात असते. फक्त निवडणूकच नाही, दोन हजार सतराला पण निवडणुका त्यावेळेस सुद्धा नव्हत्या. मागच्या सहा वर्षामध्येच कलेक्शन चालू आहे. तर ह्याच्यात निवडणुका आल्या तर त्यांना डबल फायदा होणार, त्यात काय वाद नाही.